आमची माझी चड्डी आणि तोंड गान गान मागतो भीक मी तू दोन रुपये फटकी चड्डी माझी तोंड गान गान मागतो भीक मी दोन रुपये ए देख रे दादा ए दादा दे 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 फटकी चोंड घाण घाण मागतो या मी ताई दोन दादा काय झालो काय ती कशी रा ही गाडी तर कधी मी बंद डबडच आहे बघा तुमची गाडी तर मी काय हाकून पडली काय नाही तर काय कवाच्या नावात बाहेर चालू त्याच्यात मी तुमची गाडी बंद पडली अरे धरलाय काय झालंय तुमचं आकन नशीबच फुटकाय म्हणायचं सगळं ह्यांचं बंद पडलेलं असते त्याच्या पुढे येईल इज्जत काढणार का माझे त्याला तर इज्जत आहे बघा त्याच्या पुढ्यात बघा किती पैसा आहे तुझं से लग्न करण्यापेक्षा भिकारसंग केला असतं बर झालं असतं करायचं का करायचं का कर पिक लग्न अ करल पण मी निदान त्याच्याकडे बघा किती पैसा आहे आपली काय हरकत नाही बर का हा बघा आणि तुमच्याकडे काहीच नाही नुसतं कपडे घातले चांगले नवरात्र तर निळ चिकट धागे ना बाबा तू कोणा माग

कुठं आहे लोकांची मागून आणली ती पांड पडली फोन आहे का तुमच्याकडे एक मिनिट मला फोन करायचा होता माझी आहे ना गाडी जरा गॅरेज मध्ये टाकली फोर व्हीलर सर्व्हिसिंग साठी झाली का बघायचं आहे बाबा तो भीकारी एक काम करा आपल्या करा पत्ता फित्ता काय असेल तिथे कुणी काय मागितलं तेच होऊन घे राव द्या तुम्ही बघा गाडी बघा तिसरी श्रीमंत दिसते अभिकारी एप्पल ची एप्पल ची गाडी आहे माझी हा फिटर गाडी झाली का सर्व्हिसिंग करून काळी वाली नाही रे निळी नि पण नको पिवळी नको पांढरी पांढरी रॉयल दिसलो पाहिजे काय माहितीये का तुमच्या नवऱ्याकडे जेवढ्या कलरच्या चड्ड्या नसतील का तेवढ्या कलरच्या गाड्या आहेत माझ्याकडे बघा घालत मी खरं विश्वास ठेवते बोलतोय तो माणूस त्याच्याकडे एक्सक्यूज मी माझं महत्त्वाचं बोलणं चालू आहे तुम्ही इंग्लिश मी बोलते बघा बरं खरंच खावा तुम्ही याचा चांगला माणूस आहे हे बघा एक तर तुम्ही खाणार का ते फिक्स करा बरं का मी सारखा सारखा मोकळा नाही करीत बसायला हा तुम्ही बोलो लाच फिक्स काय हाय का नाही काही बोलत हॅलो हा ठेव जरा इथं फोन घे तू बघा इकडे चल हेच कोणाच्या नादी लागत ती फोन पुसून काढ बाई तुम्हाला काय वाटतं का किती पैसे कमवता तुम्ही कमावत बसल्या बसल्या हजार दोन हजाराचा घाललाय माझा दिवसाला मी पण चांगले होते चांगले शेतात काय ना पण चांगले होते माझा शेतकरी शेतकरी माणसाकडे आले माझं फुटलं इज्जत इज्जत आहे का मी बघितलं का चड्डी कपडे तोंडाला काळ चड्डी चांगली आहे त्याची तुमच्याकडे नाही असली चड्डी आहे बघा त्याच्याकडे तुम्हाला काढून दाखवू का मी बघायची का तुम्हाला असली डेंजर चड्डी आहे ना माझी बाय बाबा तुला बायका पो माणसं काय केळवत का नाही रे एक मिनिट एक मिनिट तुम्हाला कळत का नाही म्हणजे भिकारी जरी असलो तरी आतून हंड्रेड घालतो मी ती मी तसली अशी नाही लांबल च स्टायलिश मी खरी मी माझा फोन पण डबड झाले माहिती का फोन या माणसाला घ्यायची तुझी माझ्यापेक्षा इथं राहायची तयारी जास्त याच्यापेक्षा कशा कर पडले नसते मी अजून पण वेळ गेलेली नाही बरं का हो दहा रुपये घ्या आणि रिक्षा करून घरी जावं तुम्ही बरं बघा बघा माझ्याच बायकू ट्राय करतोय तू तुला कळत का मेनस चप्पल टाकी ना तिथे काय असली अवस्था आहे तुमची मी तर म्हणतोय तुम्ही पडली बंद काय करायचं पडली बंद म्हणजे असले कस काय तुम्ही सांगतो माझी गाडी आहे ना आजीबंद बंद पडणार नाही दिवसभर भीक मागून पैसे जमा केलेले असतात गाडी बंद पडली कोणी लुटून नेलं मग पैसे ते काच वर करतात बघा काच खोलतात आणि वरतून माणूस बाहेर येतो तसली गाडी आहे का तुमच्या होता करायचा गाडीमध्ये तुम्ही अरे तू काय रील पाय पाहिजे झाली काय आता बी खरं सगळं कुणा सगळं रील काढायचे म्हणती काही पण निदान मला त्या गाडीत फिरवाल मी मला एवढे रील होईल मी वन मिलियन ला जाईल व्हायरल व्हायरल मी करी बर का, का, का मी एक काम कर तू भी तसेच कपडे घाल आणि तिकडे तरी बस मला जाऊन दे आता मनांदा नाही ना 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 कळायचं तुम्हाला गाडीला धक्का मारायचा असेल तर माझा असिस्टंट पाठवून खावा बरं गुत्याचा बस तू अहो त्याच्याकडे असिस्टंट आहे की चार असिस्टंट कसं आहे माहितीये का ते तिकडनं येणार लांबन तुम्हाला फोन करून सांगते काय बोलतोय ती असिस्टंट त्याला कळत का हो लाजत नाही आपण कळ तुम्हाला माहितीये का इथं मला एवढी इज्जत काय माहितीये का इथली लोक पासवर्ड मागायसाठी हाता पाया पाडतात माझ्या वायफाय बसवलंय मी इथं आम्हाला साधारण रील्स काढायचं म्हटलं तर आमच्या घरात नेटवर्क नसतं इथं येऊन बसा की वाय फाय करा वापरा कंपनीचा मालक आहे टावरच माझे सगळीकडं टावर माझे म्हणजे तुम्हाला माहितीये आप का आपल्या वायफाय फुकट बसवलंय म्हणजे टावर असल्याशिवाय बसवलंय काळ तो त्याच्याकडे पैसा आहे तुमच्याकडे काय मला वाटलं मी तरी उलसा थोडा चांगला आहे तू प्युअर डोक्यात बाद झाली तुला माणूस कळाना भिखारी कळाना तंडावा कुड कळाना आणि तुझ्या बरोबर मी सरळ सरळ फिरायला निघालोय फिरायला एखाद्या कंपनी तिथे मॅनेजर तसं नाही बर का त्यांना पण चॉईस आहे बर का भिकारी म्हणजे भिकारी मला त्यांच्या डोळ्यात खरच प्रेम दिसायला लागले बर का माझ्याबद्दल बद्दल बघा इच इच लॉज त्यांनी काय ये बोलाव येते तुम्हाला काय येते आलं की दे प्यायला आलं की दे खायला दार बीतय माणूस दारु पित पाणी व तरी म्हणलं दारू पिणं पी नाही ना बर का साधी नाही पित मी तीनशे रुपयाला क्वाटर आहे मी जी पितो ती जो नवरा तीनशे ची क्वाटर पितोय वखतोय तुम्हाला साडी कितीची घेऊन कधी खरंच की मी तर आजूबाजूच्या साडी घालते कपडा मी बेडशीट ला वापरतोय ती काही बोलन ती काही तिला तुला अमृतच वाटायला लागलं ती दहा रुपये असतोय तीनशेची क्वाटर पितोय वेसनी नाही काय नाही

बघितलं का माझ कुत्र आहे माझ्याकडे लक्ष देत नाही विचार करा तुम्ही माणसं कसल्या लेवलची पाहिले आणि मग साध कुत्रे कधीच कुत्रही तुला चावल्याला तुला कळायचं नाही तुला आता काय सांगतो चालेल खुळखुळ केलं की जणू बिस्किट कुत्र्याला बिस्किट तू बी त्याच्या माग लागली तुम्हाला अक्कल नाही वाटत तुम्ही पुढच्या चौकात बसा बीक मागायला माझे अक्कल काढून एक काम करा या गाडी सगळ्यांचा हिशोब करा काही किंमत असं नाही कॅश पैशावाला पैशावाला काय भया का खातेचा अरे हेच सोडून तुला दुसरं काय येतं का तुमचं चालू द्या आणि झाले चालू तर मी माझ बसते का याची गाडी चालू तुमची गाडी सांगतो मी तुझ्यासारखा पण होती माणूस लागल गाडी चालवत इकडं झाली का चालू मी टू व्हीलर चालवण्यासाठी बरं काय चालू थांबा कुठं निघाला थोडवर घेऊन येते मी आव आपलं लग्न करायचं होतं ना करायचं होतं ऐकलं पुढच्या चौकात बसवते ह्यांना भेट मागायला तर सर चल चल अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का आमिर ने ही लूट लिया घर भिखारी का